आज आपण बोलणार आहोत की उपचार पद्धती काय असू शकतात जेव्हा माझं AMH हे खूप कमी आहे. Hello friends, myself Dr Ashish Kale, Ashakiran Hospital, 555 Narayanpeth, Pune 30. आपण पहिल्यांदा दोन गोष्टी विचार करूयात की माझं AMH हे कमी आहे, मी कुठल्या एज ग्रुपमध्ये पेशंट आहे, मी यंग एज ग्रुपमध्ये पेशंट आहे का मी ओल्ड एज ग्रुपमध्ये पेशंट आहे? कारण का treatment modalities differs between this two age group. जर माझ्या बाबतीत मी जर यंग पेशंट असेल आणि माझा रिपोर्ट AMHचा हा कमी आला असेल, आपण विचार करूया एकतर माइल्ड कमी आलेला आहे आणि सिव्हिअर कमी आला आहे. माइल्ड कमी आलाय तर ह्याच्या आधीच्या सेशनमध्ये आम्ही बोललो तुमच्याशी की तुम्हाला नैसर्गिकरित्या ज्या काही सप्लिमेंटेशन्स आहेत, फूड सप्लिमेंटेशन्स, त्याच्याप्रमाणे तुमचे AMH तुम्ही कसं स्थिर ठेवू शकता आणि त्या पद्धतीचं आम्ही ऑलरेडी या सेशनच्या आपण बोललो होतो. आज आपण बोलणार आहोत की माझं एज हे माझ्याकडची जमेची बाजू आहे, पण माझ्याकडचं AMH हे खूप सिव्हिअरली कमी आहे, तर त्या पद्धतीने कुठल्या उपचार पद्धती मी केल्या पाहिजेत. आपण विचार केला पाहिजे की तुमचं एज हे चांगलं असून सुद्धा AMH म्हणजे 25 वर्षाला माझं AMH एकापेक्षा कमी का, याबद्दल पहिल्यांदा आपण विचार करू. AMH कमी होण्याची कारणं पण बरीच आहेत. तुम्हाला इन्फेक्शन असणं हे काम आहे, दुसरं हे जेनेटिक असू शकतं. तुमच्या आईला जर रजोनिवृत्ती कमी आली असेल, लवकर आली असेल तर तुम्हाला AMH हे कमी असू शकतं पहिल्यापासूनच. तुमचं depletion of the eggs reserve हे खूप जास्त प्रमाणात केलं गेलं असेल, जेणेकरून पहिले प्रिव्हियस ओव्हेरियन स्टिम्युलेशन तुम्ही घेतलं असेल किंवा तुम्ही काही ओव्हेरियन सर्जरी करण्यात आली असेल, त्यामुळे तुमचं एज कमी असून सुद्धा तुमचं AMH हे कमी असू शकतं. आपण विचार केला पाहिजे, जर AMH हे माझं कमी आहे आणि मी यंग एज पेशंट आहे तर मी कुठली ट्रीटमेंट पद्धती अवलंबावी. पहिल्यांदा आपण नॉन सर्जिकल ट्रीटमेंटबद्दल बोलू, ज्याच्याबद्दल ऑलरेडी आपण सांगितलं की तुम्ही DHEA ह्या टॅबलेट्स घेऊ शकता, डॉक्टरना तुम्ही कन्सल्ट करून ते नक्कीच घ्या. दुसरी म्हणजे टेस्टोस्टेरॉन जेल तुम्ही लावू शकता. तिसरं म्हणजे व्हिटॅमिन D3 supplementation तुम्ही घेऊ शकता. आता आपण ओव्हेरियन रिझर्वकडे येऊया, मेडिकल लाईन ऑफ ट्रीटमेंट, आणि तुम्हाला प्रेग्नन्सी हवी असेल, जर लो ओव्हेरियन रिझर्व हे खूपच कमी असेल तर तुम्ही पहिल्यांदा ओव्हेरियन PRP, ज्याला प्लेटलेट रिच प्लाझ्मा असं म्हणतोच, किंवा आमच्या सेंटरमध्ये आम्ही स्टेम सेल्स देतो. स्टेम सेल्स म्हणजे काय, तुमच्या बोन मॅरोमधनं जे तुम्हाला इलियाक क्रेस्ट असते, जे हार्ड असतं, हार्डमधनं आपण बोन मॅरो काढून घेतो. ते बोन मॅरो सेंट्रिफ्यूज करून त्याच्यामधल्या चांगल्या पेशी तुमच्या स्त्री बीजाशयामध्ये घेतल्या जातात आणि त्या स्त्री बीजामध्ये जेव्हा जेव्हा त्या आपण इंजेक्ट करतो तेव्हापासून तुम्हाला चांगल्या स्त्रीबीज उत्पन्न व्हायला लागतात, त्याला स्टेम सेल थेरपी म्हणतात. जर स्टेम सेल थेरपी कधी करायची याबद्दल आपण नंतरच्या सेशनबद्दल बोलणारच आहोत.
पण हे लक्षात घ्या, PRP पण हे नॉन इन्व्हेसिव्ह ट्रीटमेंट आहे. PRP म्हणजे तुमचं होल ब्लड घेतलं जातं, त्याच्यापासून प्लेटलेट सेग्रिगेट केल्या जातात आणि त्या प्लेटलेट तुमच्या ओव्हरीजमध्ये इंजेक्ट केले जातात. या उपचार पद्धतीचा तुम्हाला होणारा फायदा आपण साधारणतः 21 दिवसानंतर बघतो. तुमच्या परत ब्लड टेस्ट केल्या जातात, तुमचं AMH किंवा हे वाढलंय की नाही बघितलं जातं, तुमचं FSH हे कमी घेतलं पाहिजे आणि ह्या पद्धतीचा उपचार पद्धती तुम्हाला आपण दिली जाते. पण त्या पद्धतीने कधी पर्सेंट लोकांना याचा उपचार पद्धतीचा फायदा होतो याबद्दल आपण जरा घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. कारण का, जेव्हा तुम्ही PRP किंवा स्टेम सेल करता, लोकांना असं वाटतं की ती जादूची छडी आणि ती जर आपण फिरवली तर तुम्हाला नॉर्मल AMH होईल. मित्र आणि मैत्रिणींनो, की ही उपचार पद्धतीने तुम्हाला होणारा AMHचा पर्सेंटेज नॉर्मल होत नाही, पण तुम्हाला होणारे जे स्त्रीबीज आहेत ज्यांची क्वालिटी आहे ती इम्प्रुव्हमेंट होते आणि नंबर ऑफ फॉलिकल्स आपल्याला चांगले मिळतात जेव्हा तुम्ही IVF साठी जाता. त्यामुळे PRP जेव्हा स्टेम सेल्स करता किंवा PRP करता, ही उपचार पद्धती LowAMH असणाऱ्या मुलींसाठी आहे ज्यांचं यंग एज आहे आणि ज्याच्यामधनं मिळणारी स्त्रीबीज ही चांगली मिळू शकतात आणि तुम्हाला येणाऱ्या जी क्वालिटी आहे ती पण चांगली असू शकते. याबद्दल जर काही शंका असतील तर आपण याबद्दल कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की लिहा. दुसरा आपण आहे की जेव्हा एज ओल्ड पेशंट माझ्याकडे येतं तर त्याच्याबद्दल आपण उपचार पद्धती ही IVF सांगतो. IVF मध्ये पण तुम्हाला ड्युअल स्टिम्युलेशन हे नक्की लक्षात घेण्यासारखं आहे. लोकांना असं वाटतं की पाळी जेव्हा येते तेव्हा पाळीमध्ये एकदा स्त्रीबीज तयार केली जातात, हा आपला वहम आहे. पाळी जेव्हा येते ते पाळी येण्याचं फंक्शन एक गर्भाशयाचं आहे, पण जेव्हा तुम्हाला स्त्रीबीज बनतात तर एका महिन्यामध्ये तुम्हाला स्त्रीबीज तयार करण्याची सायकल जी आहे ती 1 किंवा 2 किंवा 3 वेळाला सुद्धा होऊ शकते, ज्याला ड्युअल स्टिम्युलेशन म्हणतात किंवा ट्रिपल स्टिम्युलेशन पण कदाचित म्हणता येईल. ज्याच्यामध्ये जेव्हा पहिल्या पाळीच्या दुसऱ्या दिवसापासून आपण काही इंजेक्शन चालू करतो, तुम्हाला स्त्रीबीज वाढवली जातात, ते स्त्रीबीज आपण काढून घेतो, त्याच्यानंतर 5 ते 7 दिवसाचा गॅप दिला जातो, परत तुम्हाला स्टिम्युलेशन दिलं जातं, जेणेकरून एका महिन्यामध्ये तुम्हाला 2 ते 3 वेळाला IVFच्या सायकल्स करून तुमची स्त्रीबीज काढून आपल्याला बाळं बनवता येतात. ह्याचा उपयोग काय होतो की तुम्हाला जे रेग्युलर वेळ जातो पाळीच्या पाळीच्या मध्ये जे तुम्हाला प्रत्येक वेळाला जे स्टिम्युलेशन करावं लागतं तसं होत नाही. एकाच पाळीमध्ये आपल्याला हवी तेवढी स्त्रीबीज आपण करून घेऊन बाळं बनवून ते गोठवून ठेवू शकतो, जेणेकरून तुम्हाला प्रेग्नन्सीचा जो इंटरव्हल आहे, टाइम टू गेट प्रेग्नन्सी, हा कमी होतो आणि तुम्हाला पटकन प्रेग्नन्सी राहते. याबद्दल मायन्यूट डिटेल्स असे आहेत की तुम्ही कधी कधी LH supplement नावाचा हार्मोन सुद्धा वापरलं जातं एज ओल्ड पेशंटमध्ये, जेणेकरून क्वालिटी ऑफ the oocytes ही चांगली आपल्याला मिळू शकते. याबद्दल तुम्हाला काही जर अजून माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. धन्यवाद.